नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन दोन हजार तेवीस गट क दोन वर्ष होणे अजून निकाल लागत नाहीये आणि त्या निकालाला लागण्यासाठी मुहूर्त शोधतोय काय माहित नाही, पण एक मात्र नक्की एमपीएससी कडे सांगितलं जातं की खूप मोठी जाहिरात आहे, एवढ्या जा पदसंख्या आहे, समांतर आरक्षण आहे, उभं आरक्षण आहे, वेगवेगळे आस्थापना आहेत, ह्या सगळ्यांचा विचार करता आम्हाला निश्चितच इथे निकाल लावायला उशीर लागत आहे. दोन वर्षापूर्वी जागा रिक्त होत्या, ज्या जवळपास आठ हजाराच्या आसपास आहे. आठ हजार कर्मचारी पाहिजे होते त्या त्या डिपार्टमेंटला दोन वर्षापूर्वी, आणि अजूनही त्या ठिकाणी ह्या दोन वर्षात पदभरती झाली नाही. म्हणजे विचार करा, ह्या दोन वर्षात त्या ठिकाणच्या लोकांना किती मानसिकतेतून जावं लागत असेल, त्या ठिकाणी वर्क प्लेसवरती काम प्रॉपर होत असेल का, आणि सर्वसामान्य जनतेला इथे त्यांची कामं वेळेवर होत असतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थात मिळणारच नाहीये, म्हणजे निगेटिव्हच असणार आहे. पण बघूया आता एमपीएससी कडनं ज्या पद्धतीने ही एक्झाम घेण्यात आली, ही वादग्रस्त एक्झाम, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी यात वादग्रस्त झाल्या आणि शेवटी येत येत कोर्टाच्या अधीन राहत राहत ही आता निकालापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आणि गेली मला वाटतं याचा निकाल लागून बरेच महिने झाले तरी सुद्धा अजून फायनल निकाल हातात येत नाहीये. म्हणजे आता याच्यात कारणीभूत का असू शकतं? एकतर एमपीएससी कडे सदस्य संख्या कमी असेल किंवा एमपीएससी ला जागाच येत नाही, नेमकं काय करावं कसं करावं, किंवा मुलांनी परत ऑब्जेक्शन घेऊ नये यासाठी एमपीएससी खूप विचार करून जाहिरात लावून निकाल लावणार आहे का, किंवा मग निकाल लावण्यास काही घटक असे आहेत की जे घटकामध्ये उशीर होतोय, असे असंख्य प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे. पुढे काय होतं माहिती का प्रॉब्लेम, जर हा निकाल उशिरा लागत गेला तर ते जे उमेदवार ते उमेदवार त्या ह्या दोन वर्षामध्ये बाकीच्या एक्झाममध्ये पण पार्टिसिपेट करतात आणि बाकीच्या एक्झाममध्ये पण सिलेक्ट होऊन जातात, त्या ठिकाणी जॉब पण करतात. मग हे विद्यार्थी हे निकाल तुम्ही लावल्यानंतर याच्याकडे बघत पण नाही, सोडून देतात, परत वेटिंग लागते, परत ज्या विद्यार्थ्यांना गरज असते खरं त्यांना जॉब मिळत नाही. दुसरं काय होतंय की असे बरेचसे विद्यार्थी ह्या दोन वर्षामध्ये जॉब न मिळाल्यामुळे अशा कंडिशनमध्ये नैराश्यामध्ये डिप्रेशनमध्ये पण जातात की दोन वर्षापासून तुम्ही सिलेक्ट असून जॉब देत नाही आम्हाला. अशा असंख्य गोष्टी याला चिकटलेल्या आहे म्हणूया, किंवा याचे दूरगामी परिणाम पण होणार आहे दोन्ही गोष्टींवरती, एमपीएससी वरती होणार आहे, सरकारवरती होणार आहे, सामान्य जनतेवरती होणार आहे आणि ह्या युवा वर्गावर, या स्पर्धकावर, या विद्यार्थ्यांवर, या उमेदवारांवर पण होणार आहे. सो या अशा ज्या एक्झाम्स असतात ना, ह्या पटकन घ्याव्यात, पटकन एक्झाम पण घेऊन निकाल लावाव्यात आणि पारदर्शकपणे सगळ्या गोष्टी होऊन पटकन उमेदवारांना नियुक्ती द्यावी, हेच याच्यातलं खरं म्हणजे सगळ्यांना योग्य वाटणारा विधान आहे. सो बघूया आता ह्या रिझल्ट बद्दल काय अपडेट आहे. तिकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता गट क ची एक्झाम झाली आहे पूर्व, मुख्य परीक्षेला तुम्ही असाल तर मुख्य परीक्षेची तयारी करताना तुम्हाला मराठी आणि इंग्लिश हे विषय असणार आहे, जे की खूप महत्त्वाचे आहे, मेजर विषय, याला जास्त मार्क म्हणजे अगदी ऐंशी नव्वद पडणारे पण मार्क आहे. त्यासाठी तुम्हाला इंग्लिशची बॅच आहे बाळासाहेब बोडके सरांची चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आणि विजय शेळके सरांची मराठीची बॅच आहे तुम्हाला चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. नक्कीच ह्या बॅचमध्ये तुम्हाला तुमचा स्कोर वाढण्यासाठी मदत होऊ शकते. सो लगेच जॉईन करा. आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीसची तुम्ही जर तयारी करत असाल तर जुलैमध्ये गट ब ची आणि सप्टेंबरमध्ये गट क ची परत दोन हजार पंचवीसची जाहिरात येणार आहे. त्यासाठी ग्रुप बी आणि सी ची ही बॅच आपण लॉन्च केली लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये. पूर्व मुख्यमध्ये सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच बॅच चालू होते पाच जुलैपासून. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांनाच पन्नास टक्के ऑफमध्ये ही बॅच मिळते सहा हजार नऊशे नव्याण्णव. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असल्यास नंबरला कॉल करा. आता बघा ग्रुप बी चा जो निकाल आणि ही जाहिरात कधी आली माहिती का? दोन वर्षापूर्वी आली. कधी आली जाहिरात तुम्ही ते बघू शकता की याची एक्झाम कधी झाली, जाहिरात एक्झाम कधी झाली आहे तर ही एक्झाम झाली तीस एप्रिल दोन हजार तेवीस ला एक्झाम झाली, पूर्व परीक्षा ऍड आली आहे साधारण त्याच्या अगोदर दोन तीन महिने अगोदर आलेली आहे. सो ह्या ऍडला येऊन दोन वर्ष प्लस झाली. इथे दोन वर्ष मी लिहिली, पण दोन वर्ष प्लस जवळपास अडीच वर्ष होती तिला. आता ह्या अडीच वर्षात निकाल लागत नाहीये, काय भानगड आहे? बरं, निकालाबाबत बऱ्याचशा गोष्टी मध्यंतरी घडल्या, तुम्हाला मी सगळ्या सांगितलेल्या आहे. तर यामध्ये तेरा मेला त्यांनी नोटिफिकेशन दिलं होतं. तेरा मेला त्यांनी नोटिफिकेशन मध्ये काय सांगितलं की आम्ही निकालाची सद्यस्थिती काय आहे, निकाल कधी लावणार आहे. त्यात त्यांनी सांगितलं होतं की वारंवार उमेदवाराकडून विचारलं जात आहे, वारंवार विचारलं जात आहे. सो हे सगळं लक्षात घेऊन त्यांनी सांगितलं अंतिम निकाल जून महिन्याच्या पहिल्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध करण्यात येईल. का बरं लेट होते आम्हाला? त्यात त्यांनी सांगितले काय, पदांची संख्या, आरक्षण अर्हता, उमेदवारांची केलेले दावे, सगळ्या बाबी लक्षात आम्हाला घ्यायच्या आहे. तुम्हीच सांगितलं तुम्हाला किती वेळ लागणार आहे, जूनच्या पहिल्या आठवड्यात नाही लागला, जूनच्या पहिल्या आठवड्यात. आता तुम्ही काही सांगताय नवीन नोटिफिकेशन आलं बघा आजच्या डेटला सहा जूनला, आत्ताच काही वेळापूर्वी नोटिफिकेशन आलं सहा जूनला प्रसिद्धी पत्रक आहे, निकाल कधी लागणार आहे, एमपीएससी नोटीस काय म्हणते. तर निकालाच्या बाबतीत सद्यस्थिती असं म्हणतात ते, प्रस्तुत संवर्गाचा अंतिम निकाल प्रसिद्ध करण्याची कारवाई सुरू असून विज्ञापित पदांची मोठी संख्या, नुसती संख्या नाही आता मोठी शब्द ऍड केला आहे, आरक्षण अर्हता, तेच परत मुद्दे दिलेले आहे आणि ते सांगताय अंतिम निकाल जून महिन्याच्या अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल. मला सांगा, एखाद्या विद्यार्थ्याने चुकून जर काही गोष्टी घडल्या तर तुम्ही गैरप्रकार म्हणून त्या विद्यार्थ्याला लगेच कारवाई करतात. तुम्ही आम्हाला किती कमिटमेंट देताय, तुम्ही दोन हजार तेवीस ची जाहिराती इतका उशीर लावताय. बघा इंटरनल गोष्टी काय आम्ही त्याच्यावरती बोलत नाही, आम्हाला माहिती पण नाहीये तुमचं काय इंटरनल सरकारचं तुमचं काय घडणार. आमची अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही आमच्या ह्या विद्यार्थ्यांना इतका वेळ का टांगत ठेवताय, इतक्या वेळ का थांबवताय, इंतजार करायला लावता, इंतजार का फल मीठा होता है म्हणतात, पण हे जरा भलतंच आहे, आम्हाला हे इथे इंतजार करायचं नाही आहे. त्यामुळे त्या एक एका विद्यार्थ्यावरती नाही तर बाकीच्या विद्यार्थ्यावरती याचा इम्पॅक्ट होतो. प्रशासनामध्ये चांगले विद्यार्थी भविष्यात येणारच नाही. का रे, अरे एमपीएससीची प्रोसेस, अरे बाबा बाबा नको रे, विचारूच नको, खूप लेंदी आहे, खूप वेळ चालते, असा मेसेज जातोय आणि मलिन होते प्रोसेस. सरकारमध्ये असे हुशार मुलं, चांगली मुलं येणारच नाही मग. सो मला असं वाटतं की आता ही तुम्ही फायनल करावं, हे जूनच्या अखेरपर्यंत निकाल लावून टाका, कारण जुलैमध्ये परत जाहिरात आहे, हे मुलं परत तिकडे येणार, मग परत हेच मुलं निवड होणार. चार ठिकाणी ह्याच मुलांची निवड झालेली आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांची निवड होणार नाहीये, किंवा येणं घेणं प्रकारे ऑप्टिंग आउट वगैरे सगळ्या गोष्टी भानगडीत, खूप मोठ्या भानगडीत आहे. सो हा निकाल आता जून एंडपर्यंत लावावा असं अपेक्षित आहे. उपसचिव साहेबांनी हा निकाल लावून टाकावा, त्यांनीच हे प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. आता हे फायनल लागेल अशी अपेक्षा आपण ठेवूया. ओके, जाताना परत एकदा ही नोटीस अपडेट तुम्हाला मी दिलेली आहे. जाताना परत एकदा सांगतो की अपकमिंग एक्झामसाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची ही बॅच आहे, पूर्व मुख्य परीक्षा सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आहे आणि गट क ची मुख्य परीक्षा तुमची असणार, त्यासाठी मराठी इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला एक कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. अजून तुम्हाला काय वाटतंय, प्रश्न वाटतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.